नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, मकर संक्रांती हा हिंदू सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्याच्या उत्तरायणात प्रवेश केल्यावर शुभ कार्याच्या प्रारंभाचे प्रतीक आहे. मित्रो, मकर संक्रांती सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत, विशेषतः मकर राशीत संक्रमण दर्शवते. जानेवारीमध्ये साजरा केला जाणारा हा सण सूर्याच्या उत्तर गोलार्धाच्या दिशेने हालचाली दर्शवितो, ज्याला उत्तरायण असेही म्हणतात. ही खगोलीय घटना अत्यंत शुभ मानली जाते, कारण ती विवाह सोहळा, गृहप्रवेश समारंभ आणि पवित्र विधी यासारख्या सर्व थांबलेल्या शुभ कार्यांना पुन्हा सुरू करण्याचे चिन्हांकित करते. मित्रो, हिंदू धर्मात मकर संक्रांतीला धार्मिक आणि वैज्ञानिक असे दोन्ही महत्त्व आहे. धर्मग्रंथानुसार हा दिवस असा मानला जातो जेव्हा देव जागृत होतात, दैवी दिवसांच्या प्रारंभाचे संकेत देतात. वैज्ञानिकदृष्ट्या हा सण सूर्याच्या संक्रमणाचे प्रतिनिधित्व करतो, ज्यामुळे जास्त दिवस आणि रात्री लहान होतात, ऋतूमधील बदल दर्शवितात. मित्रो, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सूर्य उत्तरायण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तरेकडे प्रवास करतो. या स्थलांतरामुळे दिवस हळूहळू वाढतात आणि रात्री लहान लहान होतात. सकारात्मकतेचे आणि हवामानातील बदलाचे हे प्रतीक असते. मित्रो, यंदा मकर संक्रांतीची तारीख आणि वेळ काय राहील तेही आपण समजून घेऊया. तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी संक्रमणाची वेळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून सुरू होणार असून याचा महापुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून तर दुपारी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी पुण्यकाळ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून तर सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मित्रो, या दिवशीचे धार्मिक महत्त्व काय तेही आता आपण पाहूया. या दिवशी स्वर्गाचे दार उघडतात असे मानले जाते. भक्त विधी करतात, प्रार्थना करतात, गरजूंना दानही देतात आणि गंगासारख्या पवित्र नद्यामध्ये पवित्र स्नान करतात, ज्यांना मोक्ष मिळते असेही म्हटले जाते. पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की भीष्म पितामहांनी मुक्ती मिळविण्यासाठी उत्तरायण दरम्यान या दिवशी आपले नश्वर शरीर सोडणे निवडले होते. मित्रो, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्यालाही वैज्ञानिक महत्त्व आहे. या काळात सूर्यप्रकाशात जाणे आरोग्यासाठी, त्वचा आणि हाडांची मजबूती सुधारण्यासाठी फायदेशीर असते.
क्रियाकलाप सूर्याखाली तास घालवण्यास प्रोत्साहित करते, एकूण कल्याणच वाढवते. मित्रो, या दिवशी प्रथा आणि विधी काय तेही आता पाहूया. तर काळे तीळ मिसळून गंगेत किंवा पाण्यात स्नान केल्याने खूप पुण्य मिळते असे मानले जाते. या दिवशी केलेले दान शतपटीने परत मिळते असे म्हणतात. मित्रो, तीळ, गूळ, खिचडी याचे सेवन शरीरात उष्णता टिकून ठेवण्याची परंपरा आहे. शुद्ध केलेले लोणी आणि तीळ घालून हवन केल्याने समृद्धीला आमंत्रण मिळते. पितरांना तर्पण अर्पण केल्याने आनंद आणि कौटुंबिक वृद्धी सुनिश्चित होते. मित्रो, मकर संक्रांती संपूर्ण भारतभर विविध स्वरूपात साजरी केली जाते. पंजाबमध्ये लोहरी म्हणून ओळखले जाते, तर तामिळनाडूमध्ये या सणाला पोंगल आणि उत्तर भारतात खिचडी म्हणतात. प्रादेशिक भिन्नता असूनही कृतज्ञता आणि आनंदाचा उत्सवाचा मूळ सार सार्वत्रिक श्रेष्ठच आहे. तर मित्र, ही होती दोन हजार पंचवीस मधील मकर संक्रांती कधी आहे त्या दिवशीच्या मुहूर्त आणि सणाबद्दल विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.